महाशिवरात्रीपासून एक उपाय तुम्ही अगदी नियमित सुरू केला तर तुमच्या घरातल्या पैशांच्या समस्या सुटतात म्हणजे सुटतातच. पण असा खात्रीशीर उपाय नक्की कोणता आहे, तो कसा करायचा, या सगळ्या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुम्ही आर्थिक समस्यांनी त्रस्त झाला असाल, खूप प्रयत्न करता आहात, पण तरीसुद्धा घरात पैसा टिकत नाहीये किंवा तुमचं उत्पन्न वाढत नाहीये किंवा तुमची नोकरी व्यवसायात प्रगती होत नाहीये, अशा सगळ्या समस्यांवर येत्या महाशिवरात्रीपासून तुम्ही एक उपाय करू शकता. जो उपाय श्रद्धा भक्तीने केला असता परिणाम दाखवतो असं त्या उपायामध्ये सांगण्यात आलंय. चला बोलूया त्या उपायाबद्दल. मित्रांनो, महाशिवरात्र हा अतिशय पुण्यपावन दिवस मानला जातो आणि या दिवशी केलेले उपाय हे नक्की परिणाम दाखवतात. आता कधी कधी आपलं काय होतं माहितीये का, की आपण प्रयत्नांची पराकाष्ठा करतो, पण तरीसुद्धा आपली आर्थिक स्थिती जैसे थे असते, त्याच्यामध्ये कुठलाही बदल होत नाही. अशा वेळी महाशिवरात्रीपासनं एक उपाय करायचा आणि तो उपाय म्हणजे महाशिवरात्रीपासनं रोज शिवस्तोत्र म्हणायला सुरुवात करायची. हे शिवस्तोत्र दारिद्र्य दहन करणारं शिवस्तोत्र आहे. आता या शिवस्तोत्राबद्दल तुम्ही याआधीही कधीतरी ऐकलंच असेल, शिवस्तोत्र सुद्धा ऐकलं असेल, पण या शिवस्तोत्राचा नक्की लाभ कसा होतो हे मात्र तुम्हाला निश्चितच माहीत नसेल. हे दारिद्र्य नाशन स्तोत्र म्हणून ओळखलं जातं. खास करून आर्थिक समस्या असणाऱ्यांसाठी हे स्तोत्र आहे. आता हे स्तोत्र कधी म्हणायचं, किती वेळा म्हणायचं, कसं म्हणायचं म्हणजे दारिद्र्याचा नाश होतो याबद्दल आपण बोलूच. पण आता काही जणांच्या मनात लगेच एक प्रश्न आला असेल, अशी तुमची स्तोत्र म्हणून जर दारिद्र्याचा नाश झाला असता तर लोकांनी कामधंदे सोडून स्तोत्रच म्हणत बसले असते नाही का? मंडळी, लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही खूप प्रयत्न करता, कुठेतरी काम व्हावं, कुठेतरी काम मिळावं, घरात पैसा यावा, तो टिकावा, यासाठी घरातले सगळे सदस्य प्रामाणिक प्रयत्न करतात, पण तरीही हाताला यश येत नाही. अशा वेळी मग तुम्ही तुमची पत्रिका घेऊन ज्योतिषांकडे जाता आणि कोणते ग्रह आडवे आले आहेत ते विचारता. पण हे सगळं करण्यापेक्षा जर तुम्ही ईश्वराला शरण गेलात तर ईश्वर तुमच्या प्रयत्नांना यश देतो. पण प्रयत्न त्यासाठी करायचे आहेत हे लक्षात ठेवा. तुम्ही प्रयत्न न करता कुठलीही स्तोत्र कितीही वेळा म्हटली तरी त्याचा काहीही परिणाम होत नाही. पण तुम्ही केलेल्या प्रयत्नांना 100% यश मात्र तुम्ही केलेल्या या धार्मिक उपायांनी मिळू शकतं. म्हणून जरी आपण कुठलंही स्तोत्र म्हणायला सुरुवात केली किंवा कुठल्याही साधनेला सुरुवात केली तरी आपले प्रामाणिक प्रयत्न आणि प्रयत्नांची पराकाष्ठा सोडायची नाही.
कारण प्रयत्नांती परमेश्वर असतो, प्रयत्नाआधी परमेश्वर कधीही नसतो. पण बऱ्याचदा आपण म्हणतो ना की अरे त्याचं बॅड लक झालं, तो नेमका तिथे नव्हता, नेमके त्याला तेवढे मार्क कमी पडले, अरे नेमका तो उशिरा पोहोचला, त्यामुळे हे काम त्याच्या हातातून गेलं. या ज्या सगळ्या गोष्टी असतात ज्या आपल्या हातात नसतात, या परिस्थितीवर अवलंबून असतात, या सगळ्या गोष्टी आपल्या अनुकूल व्हाव्या यासाठी आपण ईश्वराला शरण जायचं असतं. पण काम मिळवण्यासाठी प्रयत्न, पैसे मिळवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न हे आपणच करायचे असतात, हेही 100% खरं. आता जर तुमच्या मनातल्या सगळ्या शंका दूर झाल्या असतील तर आपण या दारिद्र्यनाशन स्तोत्राबद्दल बोलूया. हे शिवस्तोत्र आहे जे ऋषी वशिष्ठांनी लिहिलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल की हे स्तोत्र म्हटल्याने दारिद्र्याचा नाश होतो, हे तुम्ही कशावरनं सांगताय? तर मंडळी, आम्ही आमच्या मनाचं काहीही सांगत नाही. या स्तोत्राच्या शेवटीच असं लिहिलेलं आहे, इति श्री वसिष्ठ विरचित दारिद्र्य दहन शिवस्तोत्रम संपूर्णम. म्हणजे हे दारिद्र्याचं दहन करणारं शिवस्तोत्र आहे असा उल्लेख या शिवस्तोत्रामध्ये झालेला आहे. आता आणखीन एक प्रश्न, हे स्तोत्र कोण कोण म्हणू शकतं? हे स्तोत्र कोणताही शिवभक्त पठण करू शकतो, मग तो स्त्री असू द्या, पुरुष असू द्या, कोणीही हे शिवस्तोत्र म्हणू शकतं. आर्थिक परिस्थिती स्थिर होईपर्यंत तुम्ही रोज एकदा जरी पठण केलं तरी सुद्धा चालेल. जोपर्यंत तुमची आर्थिक स्थिती समाधानकारक होत नाही तोपर्यंत न चुकता रोज म्हणावं. हे स्तोत्र तुम्ही तुमच्या राहत्या घरामध्ये देवासमोर बसून म्हणू शकता. ह्या स्तोत्राच्या पठणाचे मुख्य 2-3 फायदे असतात. एक म्हणजे धनप्राप्तीसाठी हे स्तोत्र म्हटलं जातं, नोकरी, व्यवसाय, व्यापार वृद्धीसाठी हे स्तोत्र म्हटलं जातं. या स्तोत्राची फलश्रुती काय आहे ते बघूया, कारण प्रत्येक स्तोत्र किंवा प्रत्येक साधना यामागे काही ना काहीतरी फलश्रुती असतेच. या स्तोत्राची फलश्रुती आहे दारिद्र्याचा नाश होतो, धनप्राप्तीचे नवीन मार्ग खुले होतात, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिवकृपा होते. दारिद्र्याचा नाश करणारं शीघ्र फलदायी असं हे प्रभावी स्तोत्र आहे, ज्या स्तोत्राच्या पठणाने भगवान शिवशंकरांचे आशीर्वादही प्राप्त होतात असं म्हटलं जातं. आता या शिवस्तोत्राबरोबर तुम्ही आणखीन काही उपासना सुद्धा करू शकता. या स्तोत्राबरोबर भौमप्रदोष किंवा सोमप्रदोष व्रत करावीत असाही सल्ला दिला जातो. आता हे भौमप्रदोष म्हणजे काय किंवा सोमप्रदोष म्हणजे काय याबद्दल जर तुम्हाला काही माहिती नसेल तर त्या संदर्भातले व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहेत, ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. हवं तर त्याची लिंकही आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. मित्रांनो, भगवान शिवशंकरांच्या कृपेने आपल्या आर्थिक समस्या दूर करून देणारं हे स्तोत्र आहे. पण हे स्तोत्र कसं म्हणावं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, कारण हे स्तोत्र आहे संस्कृतमध्ये. सगळ्यांनाच संस्कृत स्तोत्र म्हणता येतात असं नाही. मग करायचं काय? तर मित्रांनो, अगदी साधा सोपा उपाय आहे. सगळ्यात आधी तुम्ही हे स्तोत्र म्हणायला शिका. कसं शिकणार? तर हे शिवस्तोत्र तुम्हाला इंटरनेटवर मिळेल, ते तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर ठेवा.
प्रत्येक शब्दावरनं तुमचं बोट फिरू द्या, तुमची नजर फिरू द्या आणि सोबत या शिवस्तोत्राचा ऑडिओसुद्धा लावा, जो तुम्हाला इंटरनेटवर मिळेल. ऐकून ऐकून आणि त्या शब्दांवरनं सतत नजर फिरवून फिरवून कुठला शब्द कसा म्हणायचा आहे हे तुम्हाला लक्षात येईल. यासाठी थोडी मेहनत तुम्हाला घ्यावी लागेल, पण स्तोत्र फार मोठं नाहीये, अगदी 9 श्लोकांचं स्तोत्र आहे. पण एकदा तुम्हाला ते चांगलं म्हणता यायला लागलं की मग तुम्ही त्याची उपासना म्हणून सुरुवात करा. पण सुरुवातीचे 8 दिवस मात्र तुम्हाला हे स्तोत्र शिकण्यासाठी वेळ द्यावा लागेल, एवढं मात्र नक्की. पण हल्ली इंटरनेटच्या जगामध्ये अशक्य असं काहीच नाहीये. हे स्तोत्र कसं म्हणायचं याचे अनेक व्हिडिओसुद्धा तुम्हाला इंटरनेटवर मिळतील. त्यामुळे तुमच्या मनात जर इच्छा असेल तर तुम्ही हे करू शकाल. जिथे इच्छा असते तिथेच मार्ग दिसतो, पण इच्छाच नसेल तर मात्र तुम्ही कारणं सांगत बसाल. तुमची खरंच इच्छा आहे तुमची आर्थिक परिस्थिती सुधारण्याची, भगवान शिवशंकरांवर तुमची श्रद्धा आहे, तुम्हीही एक शिवभक्त आहात, तर मग हा उपाय करून बघायला काहीच हरकत नाही. या उपायाने नुकसान तर काहीच होणार नाही. एक स्तोत्र नव्याने शिकाल, त्या स्तोत्राच्या रोज म्हणण्याने तुमच्या शिवभक्तीतही वाढ होईल आणि जशी जशी तुमची शिवभक्ती वाढेल तसं तसं तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मकता येत जाईल. पण शिवस्तोत्र म्हणण्याचे काही नियम सुद्धा आहेत. शिवाची स्तोत्र नेहमी मध्यम स्वरात किंवा मनात पठण करावीत. उगं जोराजोरात ओरडून ही स्तोत्र म्हणू नयेत. या स्तोत्रांमधले उच्चार स्पष्ट असावेत, नीटनेटके असावेत. म्हणूनच हे स्तोत्र शिकताना मेहनत घ्यावी की आपण योग्य पद्धतीने शिकतो आहोत, योग्य पद्धतीने उच्चार करतो आहोत ना, याची खात्री करून घ्यावी. शिवस्तोत्र म्हणताना बसायला आसन नेहमी घ्यावं. जर खाली मांडी घालून बसणं शक्य नसेल तब्येतीच्या कारणाने, तर तुम्ही खुर्चीवर बसूनही म्हणू शकता. फक्त पायाखाली एखादं आसन घ्यावं, पाय जमिनीवर टेकवून ठेवू नयेत. सगळ्यात महत्त्वाचं, 7 ते 8 मिनिटाचं स्तोत्र आहे, पण हे स्तोत्र म्हणताना मध्येच बोलणं किंवा आळस देणं, जांभई देणं, खानाखुणा करत काहीतरी दुसऱ्याला सांगू पाहणं, या गोष्टी त्या 7-8 मिनिटात तरी बंद ठेवाव्या. शांत चित्ताने, एकाग्र मनाने भगवान शिवशंकरांचं स्मरण करत हे स्तोत्र म्हणावं आणि मग शिवकृपेचा अनुभव घ्यावा. कमेंट बॉक्समध्ये जय भोलेनाथ लिहायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.